पोरी, यावर्षी तू उन्हाळी पदार्थ केले नाही का? केले नसेल तर कर बरं ऑर्डर chhayakart.com वर. जशी आपली आई उन्हाळी पदार्थ बनवते तसेच पदार्थ chhayakart.com वर भेटतील. ज्या शेवळ्या मला आलेल्या आहेत त्या कुठेही तुटेल नाही, अख्ख्याच्या अख्ख्या तशी पॅकिंग माझ्या घरी आलेली आहे. चाल पोरी, कर गोड शेवळ्या. कढईत टाकायचं तेल, तेलात टाकायच्या तोडून शेवळ्या. आता शेवळ्या घ्यायच्या खरपूस भाजून. मी लहान असताना जेव्हा मला भूक लागायची तर आई मला लगेच शेवळ्या उकडून द्यायची आणि साखर तेल टाकून मी गप्प गप्प खायची. शेवळ्या खरपूस भाजल्या की थोडंसं सुकं खोबरं खिसून टाकायचं. खोबरं खमंग व्हायला लागलं की लगेच गरम पाणी वतायचं. पण पोरी, जास्त पाणी टाकायचं नाही. एक वाटी शेवाळ्या घेतल्या असेल तर एक वाटीच पाणी टाकायचं, कारण चुकून पण जास्त पाणी टाकलं की लगेच गारा बनतो शेवाळ्याचा. आता टाक थोडीशी साखर आणि इलायची. तुझ्या मनावर आहे तुला किती गोड हवं तेवढी साखर टाकायची आणि गरमागरम शेवाळ्या वाटीमध्ये घ्यायच्या आणि सणासण वरपायच्या. chhayakart.com वर तुला वाटी शेवाळ्या, मशीन शेवाळ्या, हात शेवाळ्या अशा तीन प्रकारच्या शेवाळ्या तुला भेटतील. आणि आमच्याकडे ह्या शेवाळ्या खास रसासोबत खाल्ल्या जातात, फक्त बनवण्याची पद्धत वेगळी. मग पोरी, तुमच्याकडे कशा प्रकारे शेवाळ्या खाल्ल्या जातात? झाल्या गोड शेवाळ्या, घ्या खाऊन.